पाचोरा तालुक्यातील 30 वर्षाच्या मतिमंद युवकावर शेतात अत्याचार व अनैसर्गिक कृत्य केल्याच्या प्रकरणी फरार असलेले संशयित यास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी संदीप राजपूत व समीर पाटील यांनी सापळा रचून केले जेरबंद. पाचोरा तालुक्यातील एका 30 वर्षाच्या मतिमंद युवकावर वृद्धाने शेतात अनैसर्गिक कृत्य केल्याचा प्रकार पाचोरा तालुक्यात घडला. संशयित 67 वर्षांचा आरोपी या घटनेनंतर फरार आहे. 67 वर्षाच्या वृद्धाने गावातील एका मतिमंद युवकाला गावाजवळील शेतात नेले. तेथे त्याच्यावर अतिप्रसंग केला. ही घटना शेतात मधमाशांचे पोळे काढण्यासाठी गेलेल्या काही युवकांनी पाहिली. त्यांनी त्या वृद्धाला पकडले, मात्र तो पसार झाला. ही घटना समोर आल्यानंतर पीडित मतिमंद युवकाच्या वडिलांनी पाचोरा पोलीस ठाणे गाठून आपल्या मुलासोबत झालेल्या अतिप्रसंग कथन केला. व्हिडिओ काढणारे युवकही पोलीस ठाण्यात हजर झाले. उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होते. लागलीच वेळेची पर्वा न करता तात्काळ तक्रार चालू असतानाच पोलीस निरीक्षक अशोक पवार साहेबांनी तात्काळ एक पोलिसांची टीम तयार केली. त्यामध्ये संदीप राजपूत व पोलीस ड्रायव्हर समीर पाटील यांनी सापळा रचून त्याची गुप्त माहिती घेऊन त्याला अटक केले. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.